उत्तम व निरोगी आयुष्यासाठी ही होओपोनोपोनो प्रार्थना जरूर करा. यासाठी खालील वाक्य तुम्ही माझ्या मागोमाग म्हणायची आहेत. I am sorry, please forgive me, I love you, thank you. I am sorry, please forgive me, I love you, thank you. I am sorry. जर अजाणतेपणी, नकळतपणे, माझ्या अज्ञानामुळे मी जर माझ्या शरीराला दुखावलं असेल, क्रिटिसाइज केलं असेल, हर्ट केलं असेल, तर हे शरीरा मला माफ कर. माझी चूक मला मान्य आहे आणि प्लीज प्लीज मला माफ कर. I am sorry. माझं जे आत्ता सध्याचं करंट हेल्थ स्टेटस आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी श्वास घेऊ शकत आहे, पायांनी चालू शकत आहे, कानाने ऐकू शकत आहे, नाकाने वास घेऊ शकत आहे, याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझं माझ्या शरीरावर खूप जास्त प्रेम आहे आणि त्यामुळे माझ्या शरीराची काळजी घेणं हे माझं कर्तव्य समजते. मला त्यात खूप आनंद मिळतो. मला असं वाटतं की माझं माझ्या शरीरावर असलेलं प्रेम मी व्यक्त करत आहे. त्यामुळे दररोज मी माझ्या केसांची काळजी घेते, माझ्या स्किनची काळजी घेते, माझ्या शरीराची काळजी घेते, माझ्या शरीराला उत्तम उत्तम पदार्थ खायला घालते आणि यात मला खूप जास्त आनंद मिळतो. याद्वारे मी माझं माझ्या शरीरावर असलेलं प्रेम व्यक्त करत आहे. खूप खूप आभार मला ही संधी दिल्याबद्दल. ब्रह्मांडाचे खूप आभार हे सुंदर आयुष्य मला प्रदान केल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.